कोणती बटई चालवायला तू?
कोणती?
हा.
कोणती?
बटई कोणती आता?
तुमची रोटी आहे काय?
तर
एक काम कर हा आळणी आणि कटलेट थोडा राईस द्या ना.
पोरांना ना. आणि काय द्यायचं
अरे जाऊ द्या ना ते झालेल्या.
वस्ता आधी वस्तीत होत्या निवांत.
काय पाहिजे का तुला?
रोट्या रोटी काढू.
हे चल, मी दिलीप, जाऊ दे, चला बाहेर.
नमस्कार, स्वागत आहे Kalyug Nature Pune YouTube चॅनलवर. मी या चॅनलचा स्वतः सर्व्हिसर अनिकेत दसवडकर. आज आपण इथं आलो आहोत हॉटेल तात्यासाहेब यांच्या जेवणाची टेस्ट कशी आहे. इथं खूप सारे मंडळी आहेत, यांच्या विचरू विचारूया कशी चव आहे आजच्या या जेवणाची.
तसंच आम्ही रेग्युलर म्हणजे नाही का आत्तापर्यंत चार पाच आलो इथे नाही का, पण आपलं इथली चव म्हणजे एकदम क्वांटिटी क्वालिटी एक नंबर आहे नाही का, त्यामुळं इथं आम्ही कंटिन्यू येतो.
याच्या आधी तुम्ही कुठे गेला होता व तिथली चव कशी व इथली चवमधील काय फरक आहे?
याच्या आधी आम्ही तिकडं नसरापूरपाशी नाही का आपला कंच ते नसरापूरवरच्या तिथं आहे हॉटेल, तिथं गेलो होतो नाही का.
हो.
तिथं गेलो होतो तर तिथं क्वांटिटी भेटली आहे म्हणून तर इकडं आलो नाही का जवळ.
हा. हो.